नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये सध्या आता 30 नोव्हेंबर सुरू आहे. 30 नोव्हेंबरमध्ये आले पिकामध्ये जे आहे तर थंडी ही खूप मोठ्या प्रमाणात पडलेली आहे. थंडी जास्त पडल्यामुळे आले पिकामध्ये काय होतं की मोठ्या प्रमाणामध्ये आले पिकाचं न्यूट्रिशन अपटेक हे होत नाही. त्याचबरोबर आले पिकामध्ये जे आहे तर थंडीमुळे आले पीक हे सुप्तावस्थेत जातं. त्याचबरोबर त्यामुळे आपल्याला आले पिकामध्ये आल्याची जी आहे तर कंदाची वाढ, त्यानंतर कंदाची जाडी ही थांबलेली बघायला मिळते. आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ आज की आले पिकाची गुणवत्ता वाढवण्यासाठी किंवा आल्याचे जे आहे तर न्यूट्रिशन, मायक्रोन्यूट्रिएंट हे आलेला अपटेक होण्यासाठी काही खास टिप्स आहे आणि त्या आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जे आहे तर सल्फरचं प्रमाण जर आपण थंडीमध्ये जर दिलं तर थंडीमध्ये सल्फरचं प्रमाण दिल्यानंतर आले पिकामध्ये आपल्याला काही चांगले परिणाम हे बघायला मिळतात. त्यापैकी जर बघायचं जर झालं तर सल्फर आपण जे मार्केटमध्ये 70% WG देत असतो तर त्यामध्ये आपल्याला एकरी 2 ते 3 किलो या प्रमाणात जर आपण आले पिकाला जर 200 लिटर पाण्यामध्ये आळवणी जर केली तर आपल्याला आले पिकामध्ये काही विशिष्ट बदल आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे कसे की सल्फरमुळं जे आहे तर आले पिकामध्ये नायट्रोजन, त्यानंतर फॉस्फरस, त्यानंतर झिंक आणि त्यानंतर आयरन यासारखे जे न्यूट्रिशन आहे तर ते मोठ्या प्रमाणात जे आहे तर आले पिकामध्ये अपटेक हे होत असतात. हे सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचबरोबर प्रमुख अन्नद्रव्य जर म्हटलं तर ते सल्फरमुळं बऱ्यापैकी अपटेक हे होत असतात. त्यानंतर सल्फरमुळं आले पिकामध्ये जे आहे तर चव, त्यानंतर आलेची जी आहे तर कंदाची जाडी, त्यानंतर फुगवण, त्यानंतर वजन या गोष्टी आपल्याला सल्फरमुळं चांगल्या व्यवस्थितरित्या बघायला मिळतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये सल्फर जर आता या थंडीच्या कालावधीमध्ये जर दिलं तर जे पांढरं मूळ असतं तर त्या मुळामध्ये त्या मुळांच्या डेव्हलप होण्यासाठी जे एन्झाईम जे लागतात तर त्या सल्फरमुळं ते विकसित होतात आणि त्या सल्फरमुळं ते एन्झाईम हे मुळावरती ॲक्टिव्ह होतात आणि ते मूळ हे पांढऱ्या मुळांची वाढ असेल किंवा पांढऱ्या मुळांची जी ग्रोथ असेल तर ते आपल्याला सल्फरमुळं ही बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, सल्फर एकदम चीप आणि एक स्वस्त प्रोडक्ट आहे. बरेचसे शेतकरी मित्रांनो फुगवणीसाठी मोठमोठ्या जे आहे तर महागड्या औषधांचा आपण वापर करत असतो. त्यानंतर आणखीन एक गोष्ट की थंडीमुळे बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे की पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे बऱ्याचशा आल्या पिकामध्ये 90% कणसड आहे आणि ती कणसड जी आहे तर बऱ्याच ठिकाणी थंडीमध्ये वाढतात. काय बरेचसे शेतकरी मित्र आंतरपीक हे आलेमध्ये करत असतात, मक्का असेल किंवा इतर असेल इतर पीक, तर त्यामुळे आपल्याला जी वरची जी कणसड असते म्हणजे जे आपले जे डोळे असतात फुटव्यावरचे तर ते डोळे हे आपल्याला असं डागी पडलेले बघायला मिळतात. तर सल्फरमुळं तेही बऱ्याच प्रमाणात थांबलेलं बघायला मिळतं आणि फंगीसाईडचं सुद्धा काम हे सल्फर करतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 नोव्हेंबर, जे आहे तर नोव्हेंबर महिन्यामधले जे आता नोव्हेंबर महिना जवळपास संपत आलेला आहे. आले पिकाचे आपण बरेचसे बाजारभावाचे व्हिडिओही आजपर्यंत म्हणजे बनवलेले नाही, बराचसा आपला गॅप हा पडलेला होता. नोव्हेंबर महिन्यामध्ये जर बघायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि फुलंब्री तालुका, फुलंब्री तालुक्याचे जे आहे तर 3000 3100पर्यंत बाजार हे सुरू आहे. 3500 3600 बाजार हे 8-15 दिवसापूर्वी सुरू होते आणि ते बाजार थोडेसे रिवाज झाले आणि 31 2-4 रुपयाने बाजार हे तुटले आणि ते 31 रुपयापर्यंत सध्या आले.
शेतकरी मित्रांनो, बाजार कमी होण्याचे कारण काय आहे की 90% आले पिकामध्ये कणसड आहे हे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे आणि 90%मध्ये कणसड आहे आणि 50% ही डायरेक्ट आले पिकामध्ये 50ला 50% ही कणसड आहे, म्हणजे कणकूज आहे किंवा सड आहे. तर ते जे 50% जे प्लॉट सडलेले आहे तर ते प्लॉट हे मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग सध्या आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्यामुळे जे आहे तर बाजारपेठेमध्ये ते कणसडचे प्लॉट जास्त चालू झाल्यामुळे तर थोडेसे बाजार आपल्याला 2-4 रुपयांना रिवर्स बघायला मिळाले. त्यामध्ये जास्त पॅनिक होण्यासारखं काही नाही आहे. आणि जे आहे तर ह्या कणसडमुळं आलेच्या जे आहे तर मार्केटवरती थोडासा परिणाम आपल्याला बघायला मिळत आहे. येत्या 2-4 दिवसामध्ये आल्याचे पुन्हा 8-4 दिवसामध्ये पुन्हा थोडेसे रेट हे स्टेबल, कारण की आवक जास्त वाढल्यामुळे आल्याचे बाजार आपल्याला थोडेसे तुटलेले बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये थोडंसं काय असतं की मराठवाड्यामध्ये ह्यावर्षी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात पडला. 6 महिन्यापर्यंत पाऊस झाला. त्या पावसामुळे आले पिकामध्ये जे आहे तर सडीचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात झालं. काही काही प्लॉट हे 90%पर्यंत सडून गेले, काही काही प्लॉट 50%मध्ये सडले आणि ते प्लॉट सध्या हार्वेस्टिंगला जोरात चालू आहे. आणि त्यामुळे काय होतं की ह्या टायमिंगमध्ये जे आहेत तर 10 ते 15% आलेचे प्लॉट हे सध्या हार्वेस्टिंगला चालू राहतात दरवर्षी. प्लॉट जास्त खराब झाल्यामुळे जास्त प्लॉट हार्वेस्टिंगला सुरू आहे. आणि जे दर आहे तर प्लॉटची कंडिशन बघून हे दर चालू आहे, मालाची जी गुणवत्ता बघून हे दर आहे. सध्या जर सुपर माल असेल तर 3100 रुपयेपर्यंत खरेदी आहे. त्यानंतर थोडा ॲव्हरेज असेल, त्याच्यापेक्षा थोडासा डागी असेल तर ती 2700 ते 3000पर्यंत खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे आजचे बाजार आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आहे, हे क्विंटल वाईज बाजार आहे आणि हे जे आहे तर 100 किलो प्रति 3000 ते 3100 अशी बाजार हे सध्या सुरू आहे सुपर आल्याची. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघितलं की सल्फरचे फायदे आणि त्यानंतर आज 30 नोव्हेंबर आजच्या आल्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.